नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला एक वन पॉट मिल सांगणार. वन पॉट मिल म्हणजे काय, तर एका ह्याच्यातच आपलं सगळं होतं. तर राजस्थानी आणि गुजराती लोकांमध्ये गवार फल्ली की ढोकळी बनवलं जातं. ढोकळी म्हणजे आपल्या चकोल्यांसारखंच असतं. तर चला मग आपण जाऊन स्वयंपाकघरात सारं साहित्य पाहूया आणि आपण आपली गवार फल्ली की ढोकळी हा अगदी खास राजस्थानी पदार्थ आणि गुजराती पदार्थ आहे, तर तो बघूया. कढई मी आधीच गॅसवर ठेवलेली आहे तेल घालून. आणि या ढोकळीसाठी ॲक्च्युली मी काय केलेलं आहे, तर गवारीच्या शेंगा निवडून मुगाच्या वरणामध्ये मी शिजवून घेतलेल्या आहे, या तुम्ही पाहू शकता. तर हे मी शिजवून घेतलेलं आहे. कढईखाली गॅस लावते. त्याच्यामध्ये आता मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता, मी हा साऊथ इंडियन सांबार मसाला घेतला आहे, मीठ, टोमॅटो आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर. तर हा माझा सगळा याचा म्हणजे आपल्या ज्या गवारफल्ली की ढोकळी जो आपण करतो आहे त्या ढोकळीचा हा सगळा मसाला आहे. तर हे आता आपण फोडणी देऊन घेऊ. आता हा ढोकळी कशाची करायची, तर त्यासाठी गव्हाचं पीठ, कणिक आणि बेसन दोन्ही एकत्र केलं आहे आणि याच्यामध्ये हळद, धण्याची पावडर, मीठ, हिंग, लाल तिखट आणि थोडासा ओवा एवढं घालून हे घट्ट भिजवून घेतलं. पोळीपेक्षा घट्ट आणि पुरीपेक्षा कमी सैल असा हा सगळा प्रकार मी करून घेतला आहे. तर आता आपण या ढोकळी करून पाहूया. ढोकळीला आपण सुरुवात करू. बघू आधी तेल गरम झालं आहे का. तसा पदार्थ खूप छान आहे. जसं आपण महाराष्ट्रीयन लोक चकोल्या खातो किंवा डाळ मेथ्याच्या आमटीमध्ये आपण चकोल्या करतो, तर तसा हा पदार्थ आहे. तर ही जी गवारफल्ली आहे याला इंग्लिशमध्ये क्लस्टर बीन म्हणतात आणि याचं कर्नाटकाकडे याचं खूप छान सांबार बनवतात आणि त्याला तर बसेरू सांबार असं म्हणतात. तर गुवार असं याला नाव आहे, ग्वार असं नाव आहे, गवार नाव आहे, क्लस्टर बीन नाव आहे. साधारणपणे इंडिया या भाजीचं मूळ आहे आणि वेस्ट आफ्रिकेमध्ये या शेंगानंतर सापडलेल्या आहे. आता बघू द्या, हे आता फुटलं असेल तर आपण मस्तपैकी फोडणी देऊया. हे जे मी मुगाचं वरण आणि शेंगा एकत्र शिजवल्या होत्या तर त्याच्यामध्ये मी मीठ, हिंग, हळद आणि तेल थोडं टाकलं होतं. आता यामध्ये थोडेसे हे कढीपत्त्याचे पानं टाकून देते आहे. हिंग मी टाकलेला आहे आणि आता आपण हे जे आहे छानपैकी हे टोमॅटोचं तेल सुटेस्तोवर आपण यात शिजवून घेणार आहोत. यामध्ये लाल तिखट मी वापरणार आहे, तर जेव्हा हा साऊथ इंडियन सांबार मसाला मी घालेन त्यावेळेस मी यामध्ये लाल तिखट घालणार आहे. आता हे थोडंसं आपलं याला तेल सुटू देत, मोठा गॅस करते, छान तेलावर सातवू दे. यात आंबटपणासाठी दुसरं काही घातल्या जात नाही आणि याला उकळवायचं असतं. तर आता याला मी हे वेगळं ठेवते आणि आता आपण आपली जी ढोकळी आहे ती करून घेऊ. ढोकळी करण्यासाठी मी आता ह्याचा एक गोळा तोडलेला आहे. आपल्याला हा एक गोळा सफिशियंट आहे. आमच्याकडे विदर्भामध्ये याला वरणातली फळं म्हटल्या जातात, त्यानंतर दोडक्याची फळं म्हटल्या जातात. दोडक्याच्या फळाची रेसिपी मी दाखवली आहे. ढोकळी करताना आपल्याला छोट्या छोट्या करायच्या आहेत. आता बघा, हे असं केलंय, थोडंसं मध्ये याला खोलगट करून घ्यायचं. आता याला छान तेल सुटलेलं आहे आणि हे कसं शिजलं पाहिजे, खूप आपल्याला हे जाडसर करून चालत नाही. हे बघा, आणि यात मी थोडासा सोडाही घातला होता, तर ते काय होतं पटकन शिजतं मग आणि छान फुलतं. ही स्पेशल डिश आहे, राजस्थानी लोक करतात. आता संध्याकाळच्या वेळेस आपण थकून जातो, त्यावेळेस काहीतरी असं छानपैकी खायला खुसखुशीत खमंग असं पाहिजे असतं. हा थोडासा सांबार मसाला मी यात घालते, छान चव यावी म्हणून. लाल तिखट. आता हे गवारीचं जे वरण आहे खूप छान याचा असा सुंदर वास सुटला. काही काही थोड्या गवारीच्या शेंगा अख्ख्या पण घातल्या.
आणि शिजवताना यात वर मीठ घातलं होतं, त्यामुळे जेव्हा याची आपण चव घेऊ ना तेव्हा आपण बघूया. आता हे फार घट्ट झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी टाकणार आहे. कारण हे उकळल्याशिवाय याच्यामध्ये हे आपल्याला ढोकळी टाकता येत नाही. ढोकळीला शिजायला एक 5 ते 7 मिनटं पाहिजे. आणि हे ढोकळीचं मी भिजवून ठेवलं होतं. तुम्हाला जर यात बेसन नसेल टाकायचं तर बेसन टाकू नका, नुसत्या कणकीची पण छान होतात. पण बेसन टाकलं ना तर बेसनाचा एक नटी फ्लेवर असतो. हे बघा, हे उकळायला लागल्यावर मी यात ही ढोकळी सोडते. जर उकळलं नाही आणि तुम्ही तसंच यात घातलं ना तर ते सगळं वितळून जातं. म्हणून आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि ढोकळीला आता शिजू देते. ढोकळी आपली शिजून झाली की मग आपण काढून घेऊया. मी तुम्हाला सांगितलं की साऊथ म्हणजे सॉरी वेस्ट आफ्रिका आणि इंडियन त्याचं हे गवारीच्या शेंगांचं हे मूळ आहे. गवारीच्या शेंगांना जसं मेथी आयुर्वेदात उपयोगात आणली गेली तशी त्या गवारीच्या शेंगांच्या बियांचा पण उपयोग केला गेला. गवारीच्या शेंगा खाल्ल्याने डायबिटीसवाल्यांसाठी या खूप छान आहेत. सगळ्यात महत्त्वाचं डोळ्यासाठी, आपली ओव्हरऑल जी इम्युनिटी असते त्यासाठी गवारीच्या शेंगा खूपच छान आहे. पोट या स्वच्छ करतात, आतड्यासाठी या छान आहेत. पण ज्यांना खूपच किडनीचा त्रास असेल त्या लोकांनी गवारीच्या शेंगा अवॉइड करायला पाहिजे. गवारीच्या शेंगांनी स्किन आणि केस दोन्ही चांगलं होतं, पण त्यासाठी गवारीच्या शेंगांचं असं सांबार किंवा पातळसर असं खायला पाहिजे. तुम्ही भाजी करून खाता तर ती भाजी ठीक आहे, त्याने पोट साफ होतं, पण ॲक्च्युअल एक्स्ट्रॅक्ट जसं आता मी वरणामध्ये ही गवार शिजवली तसं हे करायला पाहिजे. आत्ता आपला ही ढोकळी शिजल्याशिवाय मी पुढची काही प्रोसेस तुम्हाला दाखवू शकत नाही, तर ही झाली की पुढचं तुम्हाला दाखवते. आपली ढोकळी तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, मस्त आपली ढोकळी शिजली आहे. आता मी यात काढून घेते.
तर हे आपलं वन पॉट मील आता छान तयार झालेलं आहे. आपण फक्त आता याच्यावर या ज्या मोठ्या मोठ्या शेंगा मी घातल्या होत्या ते शेंगा घालते थोड्या. याच्यावर थोडासा कोथिंबीर मी घालणार आहे. तर आजचा आपला हा वन पॉट मील तयार झालेला आहे, राजस्थानी गुजराती गवारफल्ली की ढोकळी. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. कारण काही भाज्या अशा असतात की मुलं खातच नाही, डब्यात दिलं की ती भाजी पूर्ण परत येते. त्यांना फक्त बटाटा टमाटा असंच हवं असतं. मग त्यांच्या पोटात या भाज्या आपल्यासमोर जायला हव्यात म्हणून आपण ही अशी पण एक युक्ती करू शकतो. त्यामुळे या भाज्यांची चव मुलांना कळते. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी मनापासून पाहिली. ज्यांना कोणाला यात लसूण नको असेल त्यांनी नका टाकू, नुसतं टमॅटोचं पण खूप छान लागतं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपके ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.